वादविवाद स्पर्धेत प्रकाश पब्लिक स्कूल प्रथम. इस्लामपूर प्रतिनिधी. येथील प्रकाश पब्लिक स्कूलतर्फे कामगार नेते स्वर्गीय प्रकाश पाटील तात्या आंतरशालेय वादविवाद स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत पोद्दार इंटरनॅशनल स्कूल सांगली आणि प्रकाश पब्लिक स्कूल उरुण इस्लामपूर यांनी विभागून प्रथम क्रमांक पटकावला. प्रकाश पब्लिक स्कूलतर्फे विविध उपक्रम राबवण्यात येत असतात. त्याचाच एक भाग म्हणून स्कूलतर्फे कामगार नेते स्वर्गीय प्रकाश पाटील तात्या आंतरशालेय वादविवाद स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत एकूण 13 स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. या स्पर्धेत पोदार इंटरनॅशनल स्कूल सांगली, प्रकाश पब्लिक स्कूल उरुण इस्लामपूर यांनी विभागून प्रथम क्रमांक पटकावला. तसेच DY Patil Vidyaniketan school Kolhapur यांनी द्वितीय, तर श्रीमंत शिवाजीराजे इंग्लिश मीडियम स्कूल फलटण यांनी तृतीय क्रमांक पटकावला. विजेत्या शाळांना रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. मोहन मसूद आणि श्री जुबेर यांनी परीक्षक म्हणून काम पाहिले. अनुमोद मुसद यांनी स्पर्धेचे सूत्रसंचालन केले. शाळेचे संस्थापक निशिकांत भोसले पाटील दादा, शाळेच्या प्रशासिका सुनीता निशिकांत भोसले पाटील, प्रकाश पब्लिक स्कूलचे प्राचार्य डॉक्टर मधुकुमार ए नायर, उपप्राचार्य सिंधू नायर, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी वर्ग यांनी यशस्वी शाळा आणि विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले.